आणि 1000 किलोचा म्हणे Bomb टाकला. Bomb टाकले, आपल्या पायलट्सनी Bomb टाकले, हो टाकले. मी तुम्हाला एक युद्धाचं एक गोष्ट सांगून ठेवतो. जे आपले पायलट्स असतात, जे आपले विमानं चालवतात किंवा आर्मीचे लोक असतील किंवा नेव्हीचे लोक असतील, या सर्वांना तुम्ही ज्या वेळेला एखादं टार्गेट देता, एखादी गोष्ट ज्यावेळेला देता, एखादी माहिती ज्यावेळेला देता, त्यावेळेला ते काम करून येतात. जगामध्ये कुठचाही देश हा त्याचं युद्ध जिंकतो किंवा हरतो तर एकाच गोष्टींमुळे. एकच गोष्ट असते ज्याच्यामुळे तो जिंकू शकतो किंवा तो हरू शकतो, आणि ती एक गोष्ट म्हणजे इन्फॉर्मेशन, माहिती. समजा तुम्ही माहिती चुकीची पुरवलीत त्यांना तर ते चुकीच्या ठिकाणी जाणार आहे. जर माहिती योग्य पुरवलीत त्यांना तर ती योग्यच गोष्ट होणार आहे. ते Bomb टाकायला चुकलेले नाहीत आपले लोक, आपले जवान Bomb टाकायला चुकलेले नाही आहेत, त्यांना माहिती चुकीची. अर्थातच ते सगळं प्रोग्राम्ड असतात. हे काय विमानं अशी नाही आहेत की खालून वरतून बघतायत खाली आणि मग Bomb टाकतायत, सगळं प्रोग्राम्ड असतात.